सत्यशोधक ShivKranti TV news. ज्याची कोणी दखल घेत नाही अशा अन्याय, अत्याचार, भ्रष्टाचार, बेकायदेशीर काम होत असेल तर त्याची बातमी, आपल्याकडील विशिष्ट बातम्या, लेख, काही गुणीजन गुणवंत यांची यशोगाथा, समाज उपयोगी मार्गदर्शन लेख, नोकरी विषयक बातम्या, वाढदिवस, रौप्य महोत्सव, सुवर्ण महोत्सव, अमृत महोत्सव, उद्योगधंद्यांचं उद्घाटन, यशस्वी उद्योगाची माहिती तसेच जाहिराती न घाबरता न लाजता आपले लिखाण पाठवा. आपल्या बातम्या निर्भीडपणे प्रसिद्ध केल्या जातील. ShivKranti TV news संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, 7387377801. आजचा जन्मच लढण्यासाठी झाला आहे. नाउमेद न होता नव्या जोमानं कामाला लागू. ओबीसींचं घर ना घर पिंजून काढू. तमिळनाडूत रामास्वामी पेरियार यांचा ओबीसी सत्ता संपादनाचा विचार आणि संघर्ष गेली कित्येक वर्ष ओबीसींची सत्ता अबाधित राखण्यात यशस्वी ठरला. तिथे सत्ताधारी व विरोधक दोघेही ओबीसीच असतात. तिथल्या सत्तेत प्रस्थापित वर्गास निवदालाही शिल्लक ठेवले नाहीत. त्याच ओबीसी धर्तीवर महाराष्ट्र सत्ता संपादनासाठी माननीय प्रकाशअण्णा शेंडगे आणि सहकारी ओबीसी बहुजन पार्टी रूपानं बीजारोपण केलं. माननीय प्रकाशअण्णा शेंडगे आणि सहकारी यांची ही राजकीय चळवळ आज ना उद्या महाराष्ट्राच्या सत्तेचं केंद्र बनण्यासाठी अडगळीतील ओबीसी, स्वाभिमानी ओबीसी, कुणाच्या बांधिलकीत नसलेला ओबीसी विधानसभेच्या रणांगणाच्या तयारीसाठी आतापासूनच साथसोबत येऊ लागला आहे. आता कुठे सुरुवात झाली? ओबीसी बहुजनांच्या राजकीय परिवर्तनाची सुरुवात झाली आणि लोकसभेसारखे मोठे लोकशाहीचे रणांगण सुरू झाले. अवधी अगदीच अल्प मिळाला. या अल्प काळातही काही भागात स्वीकारले, काही भागात विस्कारले आहे. ग्रामपंचायतपासून जिल्हा परिषदेपर्यंत लोक बांधले गेले आहेत. त्यांच्या लहान सहान कामाच्या माध्यमाने ते प्रस्थापितांच्या जाळ्यात अडकले आहेत. ते जाळे आता हळूहळू एका एका गाठीनं सोडवणूक करून घेऊ. लोकसभेत काहीही हो, विधानसभेची तयारी आजपासून करू. विधानसभेपाठोपाठ येणाऱ्या जिल्हा परिषदा, पंचायत समित्या, नगरपालिका, महानगरपालिका निव्वळ ओबीसी बहुजन तत्वावर लढू. या लढ्यात आपला उमेदवार ओबीसी बहुजनच असणार, एकही प्रस्थापित नसणार. आज लोकसभेसाठी उभ्या असणाऱ्या उमेदवारांच्या प्रचारात अनेक प्रकारे अडथळे आणले. कुठे ओबीसींना मारहाण झाली, कुठे शिवीगाळ केली गेली, प्रचाराच्या गाड्या गावात येऊ दिल्या नाहीत. प्रकाश अण्णांच्यावर इतका रोष की त्यांच्या गाडीवर काळे फेकले, चपलांचा हार घातला, धमकीचे पत्र लिहिले. माढ्यात, धाराशिव, बीड, परभणी अशा अनेक मतदारसंघात हा प्रकार घडला. प्रस्थापितांची ही अरेरावी, दंडेलशाही ओबीसी किती पिढ्या खपवून घेणार? आरक्षण हक्क संपविले, पुढील पिढी देशोधडीला लागणार. ओबीसींनो, हा अन्याय थोपविण्यास कोणी ब्रह्मदेव येणार नाही. तुम्हालाच या अन्यायाच्या बदल्यासाठी माननीय प्रकाशअण्णा शेंडगे व सहकारी यांच्या राजकीय चळवळीचा भाग व्हायला हवे. आपण ज्या जिल्ह्यात राहता त्या जिल्ह्यात स्वतःहून पुढाकार घेऊन ओबीसी तत्वावरील ओबीसी बहुजन पार्टीचा सदस्य व्हा. ही ओबीसींच्या राजकीय परिवर्तनाची चळवळ कित्येक ओबीसींपर्यंत न्या.
प्रकाश अण्णांच्या मार्गदर्शनाखाली जिल्ह्याची, तालुक्याची कार्यकारिणी तयार करा. जिल्हा परिषद गटनिहाय, पंचायत समिती गणनिहाय रचना करून आगामी निवडणुकीसाठी तयारीस सुरुवात करा. आपणास लोकसभेत अनेक ठिकाणी झालेल्या मारहाणीचा मतातूनच वचपा काढायचाय. आपले आरक्षण हक्क हिसकावून नेल्याचा बदला प्रस्थापितांची सत्ता नेस्तनाबूत करूनच घ्यायचाय. बांधवांनो, विधानसभेच्या रणधुमाळीसाठी 18 पगड जात जमात समूह अन्याय झाल्याचा एका मुद्द्यावर एक येऊ. प्रस्थापित वर्गास अंगावर घेऊ. त्यांच्या राजकीय स्थैर्याला प्रचंड मोठ्या धाडसानं सामोरे जाणारे नेतृत्व प्रकाशअण्णा शेंडगे, मुंडे, चंद्रकांत बावकर, जे. डी. तांडेल, लक्ष्मणराव गायकवाड आणि महाराष्ट्रातील तमाम सहकारी यांना तन मन धनानं साथ सोबत देऊ. निवांत कोळेकर, सांगली, OBC Bahujan party.